गेला होता याच्यात. मन्या रे मन्या.
म्हणे रे कुठे गेला?
हो, बाहेर आला होता, लगेच दिसला होता.
नाली ते का
तिथं याच्यात ते होल आहे ना.
हे या
याच्या आहे का?
या दोघी हिच्या मधात इथे.
ती काढली नाही.
हे इकडे राजेश बळीराम गायकवाड.
ठीक आहे, ठीक. नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
आहे का?
आज आपण परत एकदा शिवकृपा ट्रॅव्हल्स या ठिकाणी आलो आहे. इथे बघू शकता एक घोणस जातीचा विषारी saap आहे.
हा दिसला.
मण्यार नाही, घोणस नाही म्हणणार.
हा
घोणस घोणस.
जे मागं पिल्लू पकडलं होतं का मी, तेच गायकवाड सर यांच्या इथे आलो आपण आज.
ते मागे
तर इथं थोडं काम होतं, बघू शकता काम सुरू आहे. करूयात आपण याही सापाला रेस्क्यू. विषारी saap ghonas.
बघ त्याच्यात दिसते, मारू का?
बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे अडीअडचणीमध्ये हा ghonas russell vipar विषारी saap बसलेला आहे. चालू बघू शकता मित्रांनो, हे एक russell vipar ghonas जातीचं विषारी पिल्लू आहे.
हम्म.
हो हो. <coughs> हिमोटॉक्सिक वेनम कोणीही अजगर म्हणून पकडण्याची गलती करू नका. थ्री सिक्स्टी डिग्री सेकंदात चावतो हा saap <coughs> आणि हात लावायची पण चुकी करू नका. दिसायला बघू शकता बाणा टाईप डोकं व्ही शेपमध्ये आणि अंगावरती चट्टेपट्टे शंकरपाळ्याने. ही या सापाची ओळख नाही.
पकडला.
ghonas ग्रामीण भागात parod, aagya parod म्हणतात. तर माणूस फक्त सुजतच नाही तर खूप वेदना होतो या त्रासाने आणि वेळेवर ट्रीटमेंट नाही आली तर जीव पण जाऊ शकतो.
बापरे.
परोड परोड आहे नाही?
विंचू चावला जेवढा त्रास होत नाही त्याच्याहून जास्त या सापाच्या चावाने त्रास होतो. सगळ्यात मोठे विषदंत या सापाचे आहेत.
परोड आहे नाही?
हो, parod ghonas.
हा, नाही परोड तर
घेऊयात रेस्क्यू करून, जास्त परेशान न करता. विषारी saap आहे, ना हात लावता पॅक करूयात. हो, मागे पकडला हाच होता.
आणि एवढाच पकडला तिकडं.
हा माग.
लवकर ये रे, तो बरणीत घालतायत. बापरे. तो बघ गेला.
तो मागचा याच्यापेक्षा लहानच वाटते, हा मोठा आहे जरा.
गेलाय सुरक्षित रेस्क्यू. बघू शकता, जास्त खाली नका जाऊ,
एक मिनिट.
तिथून जम्प करू शकतो तो.
हो.
आपण कुठे पाणी टाकत होतो, कुठे निघालं.
स्नॅप.
गेलाय सुरक्षित रेस्क्यू. लवकरच या सापाला याच्या पर्यावरणात आपण रिलीज करूयात. विषारी saap ghonas बघू शकता दिसायला कसा आहे तर.
चंद्रा इकडे पाय.
चंदूदा.
हिमोटॉक्सिक वेनम. कोणी रात्रीला बाहेर पडत असाल तर पायामध्ये शूज कंपल्सरी ठेवा आणि हातात टॉर्च वापरा.
अरे बॅटरी खाली करते. अरे
सापाच्या अंगावर जर पाय पडला तर saap शंभर टक्के चावणारच आहे. त्यामुळे काळजी घ्या की सापाच्या अंगावर पाय नाही पडला पाहिजे. कुठलाही saap मारू नका. जवळील सर्पमित्राशी कॉन्टॅक्ट करा, फोन लावा आणि सापाचा जीव वाचवा. कारण की saap सापाबद्दल आपल्या मनात खूप भीती आहे.
केवढा काय?
पाच आत आहे.
लवकरच या सापाला याच्या पर्यावरणात आपण रिलीज करू. कोणाचा पाय पडत होता?
चव्हाण सर.
चव्हाण सरांचा पाय पडत होता. नशीब चावला नाही आणि पाय पडला नाही. काळजी घ्या रात्री बाहेर पडताना, कारण की हाच saap एवढा इथे समोर पकडला होता, पोत्याखाली होता, पोतं जाळ्यासाठी उचललं होतं.
हो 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 बरोबर आहे.
तर हा सेकंदात चावतो हा saap आणि विषारी आहे. आपल्याला वाटतं बिनविषारी आहे, अजगरावानी दिसायला आहे, पण अशी चुकी करू नका. नालीमध्ये घाण साचू नका देऊ.
झाकण दिलं त्याला.
पाण्यामध्ये पण saap राहतात.
ते तर माणसं लागणार. झाकण त्याला. हम्म?
लाव ना
दगडाखाली बसला होता.
दगडाखाली काढला पण यांनी आता
हो.
हा,
काढलाय आहे.
मग ते म्हणेच ना पकडतो मग.
हो हो.
saap जाऊ देत नसतो आम्ही.
नाही नाही एवढं ना एवढं उकरून काढलं.
आणि विषारी saap एक ते त्यातल्या त्यात.
हम्म.
म्हणजे पाणी सोडून हे केलं का?
बंटीदा.
हम्म.
हा, पाणी सोडलं तर.
पाणी सोडलं.